मित्रांनो नमस्कार. बघा आज बघा सगळा कडदान मटकीच दिसते बघा. आजी मटकीतनं चालायला लागली. आजीला काय त्या मटकीतनं चालायला बी नाही ना, दमा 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 दिसते. मी आलो या पिंपरणी या झाडाखाली, वरच्या शेतात आलोय. म्हणलं आजीला शेत दाखवा म्हणलं, आजीने कधी शेत बघितलं नव्हतं, मग पहिल्यांदा आणलंय बघा आजीला ह्या शेतात. आजी कसा आहे कडदान?
चांगला आहे, चांगला आहे.
औ.
होय होय, चांगला आहे.
लय गुडघ्याला लागतंय हा.
हा.
डाळ लय मोठं मोठं झाले बघा मित्रांनो, दाट गंजान कडदान झालंय बघा ही सगळं.
त्या तिकडे पाणी साठलं होतं काही मला वाटतं.
हा, जिथं पाणी साचलंय तिथं पिवळं दिसतंय.
पिवळं झाले.
5.5 एकर इथं मटकी आहे बघा मित्रांनो आपली औंधा. आताशी फुलं लागायला लागली ती, पहिली फुलं वजडून गेली ती. काय काय ठिकाणी हो ही काळी झार अशी मटकी आहे नुसती बघा, ही लय मोठी मटकी आहे. पण काय काय ठिकाणी जरा पलीकडे साईडला पिवळी पडली आहे बघा तिकडं पाणी जास्त झाल्यामुळं. तुरी पिन हाय यातनच मिसळून. कसा आहे रान मग आजी?
भारी आहे, भारी.
दगड आहे ते का?
नाही नाही. मला वाटलं तिथं धोंडा आहे तसं म्हणलं इकडे बी आहे काही.
दगड नाही. नाही नाही, एक दगड सुद्धा नाही कुठं. तेवढ्या कोपऱ्यात तेवढा थोडं दगड ना इकडे 5.5 एकरात अजिबात तुम्हाला सांगतो दगड नाही हा. सगळं हो काय.
आणि काय वळीनेच लावले ते.
पिंपरणी हा, ती चुलत्याला लावले ती आमच्या.
होय.
ती थोरला चुलता आहे का, त्यांना लावली ही पिंपरणी.
हा.
ती इथं राहत होता आमची चुलती, इथं राहत ही चिलार आहे का, इथं वाडा होता.
हा. होय.
10-15 खिलार गुर शेरड.
बघ बाया.
इथं असा एकटीच असा ह्या माळावर.
बघा, पहिली माणसं तर कुठं होती रानाने.
मग काय, आता आई वाराच्या आधी 2 वर्ष वारली चुलती.
वारली.
हा, 1-1.5 वर्ष झालं.
ती वर चलत आहे ती.
हा, मग ती ही रान त्यांच्याकडे होतं पहिलं, आता वाटण्याहून ती खालच्या साईडला गेली तिकडं.
उडान वाटले झाल्या.
हा, आता ही पिंपरणी त्यांनी लावलेली आहे त्या, ही आपल्या ईशात आली त्या. आणि ही रान ही मध्ये रान नीट केलं सगळं, ही पुढच्या फळीने बांध बिंद सगळं सफाई केलं.
हा.
पर ही पिंपरणी अशीच ठेवली मी. ती तर पिंपरण लय मोठी आहे पलीकडची.
पलीकडची.
लांब खालीपर्यंत तसंच ती बांध आहे आपला.
हा.
ती खाली कडदा आहे का तसंच आहे, तिथनं पलीकडे लांबपासून चुलताय.
होय.
5.5 एकर, 5-6 5-6 गुंठे येतं इथं, मग जवळजवळ 5.75 एकर आहे बघा इथं टोटल. रान जोराचा, दगड सुद्धा नाही बघा इथं.
नाही नाही.
फक्त पाणीच पाहिजे ह्या रानाला हो.
होल पडला तर पडेल.
बोर मारा लागतील, एक दोन बोर मारा लागतील, हिरबीर एखादी त्या खालच्या वगाला जरा कोपऱ्या तिकडे हिर पाडा लागेल.
हिर नाही, बोरच घ्यायचं, मोटर बोरच पाडायचं.
60 प्याला हिर लागेल ना बर.
साठप्याला काय करायचं, बोर असला तर काय साठप्याला.
बोर घेतला तर ते पाणी सोडायचं कुठं असं होतंय ना.
चालू करायचं मग इकडं हेच करायचं हो, धान्यच करायचं.
होय बरं, बोरच्या पाण्याला किती पैसे आहे त्या वगळ आहे का तिकडं?
हा.
खालच्या साईडला जर लावणार जर आता हिर पाडायची.
त्याला पानाडे आणून पाणी भरावं.
हा, त्यात हिर पाडायची आणि मग एक दोन बोर हाणायचं.
पर कडधान कसा आहे मित्रांनो सांगा बघा. हे एक नंबर नुसतं कडधान तुम्हाला सांगतो, एक नंबर पट्टाच्या पट्टा ही गुडघ्या लेवलनं कडधान आलं या.
गिल करणार.
हे अशा अधून मधून तुरी येते बघा. बघा हे. याला आताशी फुलं लागायला लागली ती लय पाऊस झाल्यामुळं ह्याचं काय झालंय, जी फुलं असते ती ते गळून पडली, त्यामुळे आता नवीन ह्याला पालवी फुलं यायला लागली या. डबल डबल ह्याला आता फुलं लागली. ज्यावेळेस आता ही कडधान जर काढायचं म्हटलं तर बघा ही खाली बसून धावतो तुम्हाला मी. बघा हे कसं आहे, गुपचं जे गुपचं नुसतं इथं. सप्ताह पेरणाऱ्याने पण सप्ताह पेरलं होतं, त्यामुळे कडधान लय जोरात आलंय बघा. पूर्ण लांबरात हे आलंय. पण हे कुरडूच जरा आलंय बघा, हे पांढरं पांढरं हे रानाने कुठं तर कुठं तर दिसतंय या. मी म्हणतोय जरा ही काढून घ्या हो, कारण ह्याचं जर बी पडलं बघा, हे कुरडू म्हणते ती.
ही पाठवून घ्यायचं का शर्टात?
औ
वैरण आहे ती.
किती चार ताट आहे ते, चार ताट आहे ते, त्या तिकडं आहे ते.
घ्यायचा.
काढावं लागेल काय, कशाने कापायचं
आहे ती तेव्हा ती तिकडं दिसतंय इकडं पिंडी भर.
बघा हे मित्रांनो, चारच ताट होती जुंधळ्याची. कुठनं जर ती टिपणीत आली असतील पेरणाराच्या टिपणीत, ती कसली मोठी जी मोठी टकोऱ्याला भेटली ती बघ. आजी म्हणते त्या ती ताट घ्यायची का काढून करडासनी. कडधान लय जोरात आले, फक्त ह्याला शेंगा लागा पाहिजे. आता तर अजून शेंगा नाही ह्याला. दाड झाड बघा, ही जुंधळ्याची ताट केवढं उंच केलं, एकच आला असं बघा. इकडं बिन ह्या साईडला आहे बघा, या साईडला बघितलं का बघा. हे कुठं तर कुठं तर पातळा पडलेलं, केवढं उंच झालं. मटकी लय मस्त आहे, पर काय करायचं, बाजरी जर पेरली असती ह्यात लय आली असती बाजरी. पर काय ह्यातनं चालाय सुद्धा हो काही चालाय सुद्धा भ्या वाटतं या. एवढं ही उंच जे उंच आलंय, काय तर चावायचं ह्यातनं. जरा पिवळाटच पडलंय बघा इकडे ह्या साईडला. पाणी लय झालं हो, पाणी लय झाल्यामुळे पिवळाट पडलंय. ते उंच लांब झाड दिसतंय का, ती कोकलेलं का काय आहे बघा दादा, ते वर रान आहे आपलं. अशी संपूर्ण मटकी जाया आणि इकडं लांबपर्यंत खाली मटकी जाया. ही सगळी सगळी म्हणजे सगळी टोटल इकडं हेच दिसतंय या. एवढ्या पुऱ्या शेतात एवढा धोत्रा आलाय बघा या ठिकाणी. कुठनं तर बी पडलेला असणार आहे या. ते झालंय बघा.
कसं आहे बघा आमचं शेत, तुम्हाला दाखवलं. ह्या गेल्या वर्षी ह्याच्यात ज्वारी होती बाटूक, ह्या वर्षी आता कडधान पेरलंय. भरपूर कडधान निघणार आहे बा मित्रांनो, पिट्टाच पडणार आहे काढायला पर इकडं. तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवतो बरं का. हो का मित्रांनो, हे पट्टाच्या पट्टाच आहे असा. हो का, हे कोरडू एवढं आलंय, हे कोरडू ताप करणार आहे लय. बघा हे असा पट्टाच्या पट्टा आहे नुसता. हो का, हे दाड झार. हो का, इथं पायात तर कसलं आहे. हो का, हे कसं दाड झार कडदान आहे. बघा, मी पाय ठेवलं तर आत कोट जातो. हो का, हे बघितला कडदान लय भारी आलंय. पण हे कोरडू काढावं लागणार आहे. हे जे पांढरा आहे हे जे विल्हेवाट लावा लागणार आहे. हे जर बी एकदा शेतात पडलं ते अजिबात हटत नाही. इळा आणून काय का म्हणून घरात कापून काढावं लागते.
तिकडं त्या डांबापतोर आहे का नाही?
हा, ते खाली ते झाड दिसतंय का पलीकडं? ते झाड दिसतंय का उंबराचं?
हा.
ते वर आहे बघा ते.
डांबाच्या पलीकडे आहे का?
आ
या या डांबाच्या.
ते डांब आहे ते ती चलते आता कडे इसा आपला इसा ह्या इथं संपतोय असा, तिथनं खाली चलता लागला ते डांबाकून ती तसंच ते ट्रॅक्टर चालतोय का? ट्रॅक्टर, ते ट्रॅक्टर चालतंय का?
हा.
त्यात वर गेला चलते दिसा ती. तिथं डांबरी यायचं कोपऱ्यात.
ते ह्याला जांभरी कटपळला जाते का?
हा, बेंद वस्तीला जाते या. मग बरं आहे का रान नाही?
ज्वारी याच्यात येईल की काय झालं यायला?
ज्वारी येईल की बरं, आता ही निघत नाही ना.
निघत नाही ज्वारीला.
आता निघत नाही. ही शेंगा लागू अगर ना लागू पण ही काढूनच ठेवा लागते या.
होय होय होय.
मग उन्हाळाभर शरीराशी काय कमी पडत नाही.
आता लागायला लागले ते हो, हे काही शेंगा हे बघ.
बर जरी नाही शेंगा लागल्या तरी काढून ठेवायचं. ही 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 शरीराला एवढं सरत नाही.
नाही सर.
शरीराला 4 महिने असं ना वाळून जाईल ही. वलं हाय तोपर्यंत काढून ठेवणे. नाही ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर भरून.
पण वाळवूनच ठेवावं लागणार आहे, काळं पडतं.
वाळवूनच ठेवायचं हो. वाळवून ठेवायचं म्हणजे पुन्हा उन्हाळाभर खाती ती.
होय.
मेव्यागत नुसतं लय कर शर्ट ताजी होती हे ना.
त्याला झाकून चांगलं ठेवायला पाहिजे.
मग काय.
वाळल्यावर.
हे असं आहे बघा मित्रांनो, कसं आहे आपलं शेत नक्की सांगा कमेंटमध्ये बघा.